मस्तपैकी पुलाव तयार झालेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. बघा एकदम छानपैकी लागतोय. हे बघा, गरमागरम असा अख्खा मसूर पुलाव बासमती तुकड्यांपासून बनवलेल्या या तांदळापासून बनवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे रात्रीच्या जेवणासाठी मी अख्खा मसूर पुलाव बनवणार आहे. तोही लवकर होतो आणि जास्त वेळ लागत नाही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी एक कप म्हणजे एक पेला मसूर घेतलेले, हे चार ते पाच तास भिजत ठेवलेले. तुम्ही बघू शकतात छानपैकी भिजलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये एक किंवा दोन तास भिजत ठेवू शकतात. आणि मी दोन पेले म्हणजे दोन कप बासमती तुकडा हे बघा घेतलेले आहे. हेही स्वच्छ धुतलेले आहेत. जर तुमच्याकडे कोलम तांदूळ असतील तर तुम्ही पंधरा ते वीस मिनटं अगोदर भिजत घाला. जर बासमती तुकडा असेल तर भिजत घालायची गरज नाही आहे. कुकर गरम करत ठेवलेला आहे. तेल घालूया. तेल चांगलं घाला पुलावमध्ये. तेल चांगलं गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. तमालपत्र घालत आहे. अख्खे खडे मसाले घालत आहे. तीन ते चार तमालपत्र घातलेले आहेत. माझ्याकडे छोटे आहेत ते. लवंग घालत आहे पाच सहा, दालचिनी दहा बारा, काळी मिरी घातलेली आहेत. खडे मसाले थोडे परतून घेऊया. आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालत आहे दोन टेबलस्पून. चार हिरवी मिरची, पाच सहा लसूण पाकळ्या, पण लसूण माझ्याकडे मोठ्या होत्या म्हणून पाच सहा घेतलेल्या, जर छोट्या असेल तर डबल करा. आणि आलं एक इंच, हे खलबत्त्यावर चांगलं ठेचलेलं आहे. चांगलं परतून घेऊया. टोमॅटो घालत आहे मी चार मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले पिकलेले. दोन कप तांदळासाठी चार मीडियम आकाराचे टोमॅटो घ्यायचे आहे. टोमॅटो चांगला परतून घेऊया. जर एक कप तांदूळचा मसूर पुलाव बनवण्यासाठी तुम्ही हे प्रमाण त्याचं अर्ध करा. काश्मीरी लाल मिरची पावडर घात घालत आहे एक चमचा आणि अजून एक अर्धा चमचा घालत आहे. अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर, जिरं पावडर घालत आहे अर्धा चमचा. तर आपण सर्व काही मिक्स करून घेऊया.
पुदिन्याची पानं घालत आहे. पुलावमध्ये नक्की घाला, जर असेल तर मग घाला, नाहीतर मग घातलात नाही तरी चालेल. अख्खा मसूर जो भिजत घातलेला चार ते पाच तास एक कप तो घालत आहे. जर दोन कप म्हणजे एक कप तांदूळ घेतलात तर अर्धा कप मसूर घ्या. मिक्स करून घेऊया. तांदूळ घालायचा आहे जे भिज धुतलेले, हे दोन कप तांदूळ आहेत. आपण हे सर्व काही मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये सगळे तांदूळ परतून घेऊया. पुलावसाठी पाणी गरम घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. मी दोन कपसाठी म्हणजे दोन पेले तांदूळ घेतलेले आहेत, त्याच्यासाठी मी चार पेले पाणी घालणार आहे. दोन, तीन, चार. आता पाणी चांगलं गरम होऊ दे कडकडीत. पाणी कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते आणि पूर्ण पाणी घालते. गॅस वाढवते, मिक्स करून घेते. किचन किंग मसाला घालत आहे एक चमचा. जर तुमच्याकडे मसा हा किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही हा बघा, हा किचन किंग मसाला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला घाला कमी प्रमाणात. अर्धा चमचा बिर्याणी मसाला घालत आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. एकदम छान सुगंध येत आहे. थोडीशी पुदिनाची पानं ऑप्शनल आहे, कोथिंबीर आणि तूप. घट्ट झालेला आहे. जरा चमचा मिक्स करून घेते, झाकण लावते, गॅसची फ्लेम फास्ट करते. कुकर थंड झालेला आहे. हे बघा, मस्तपैकी पुलाव तयार झालेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपला अख्खा मसूर पुलाव तयार झालेला आहे. एकदम गरमागरम रात्रीच्या जेवणासाठी एकदम हलकं फुलकं असं मसूर पुलाव बनवला आहे. तोही आपल्या घरच्या साहित्यामध्ये बन बनवलेला आहे. सोबत कांद्याची स्लाइस आहेत आणि लसूणची चटणी आहे.
अजून काय पाहिजे? तुम्ही दहीबरोबर खा किंवा असंच खा, छान लागेल. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास, अख्खा मसूर पुलावची रेसिपी आवडल्यास अन्नपूर्णा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you. हे बघा, एकदम छानपैकी लागतोय. हे बघा, गरमागरम असा अख्खा मसूर पुलाव बासमती तुकड्यांपासून बनवलेल्या या तांदळापासून बनवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना हा अख्खा मसूर पुलावचा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.